श्री स्वामी समर्थ विश्रांतीधाम, श्री क्षेत्र बागेहल्ली, तालुका अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी सुदर्शन सुर्वे, SURVEROCKS या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आलो आहोत, माझ्या मागे बघितल्यावर कळलं असेल की हे स्वामी समर्थांचे विश्रामाचे स्थान आहे. म्हणजे इकडे येऊन स्वामी समर्थ विश्राम करायचे ते स्थान म्हणजे बागेहल्ली. आपण तिथे आलो आहोत आणि श्री स्वामी समर्थांचे दर्शन करणार आहोत. चला तर मग दर्शन करूया या पवित्र स्थानाचे.
मोठं शिळ आहे, एक 3 फूट लांब आणि 6 फूट, 3 फूट रुंद आणि 6 फूट लांब. त्या दगडावर येऊन महाराज विश्रांती घेत होते. त्या ठिकाणी तिथं पादुका आणि मूर्ती स्थापन केलेली आहे.
याच शिळेवर श्री स्वामी समर्थ येऊन विश्रांती करायचे. हा शिळा 6 फूट लांब आणि 2 फूट रुंद आहे. या दगडावर येऊन महाराज विश्रांती घ्यायचे, तेच हे स्थान. अक्कलकोटहून बागेहल्ली येथे फाल्गुन एकादशीला पालखी येते. बागेहल्ली गावात 7 दिवस हा सप्ताह चाललेला असतो. बागेहळ्ळी अक्कलकोटपासून साधारण 5 किलोमीटर अंतरावर आहे. साधारण अर्ध्या तासात आपण ह्या ठिकाणी पोहोचतो. खाजगी वाहन किंवा रिक्षाने आपण येथे पोहोचू शकतो. रिक्षा साधारण 150 ते 200 रुपये एवढे भाडे आकारते.
तिथं वड आणि कडुलिंबू आहे.
इथे वड आणि कडुलिंबाचे झाड आहे.
कडुलिंबू, वड आणि कडुलिंबू हे दोन्ही झाड एका झाडामध्ये ते कडुलिंबू झाड आलेलं आहे.
हां, सांगा. वड आणि कडुलिंबाचे झाड.
हा, वड कडुलिंबू.
हां,
ह्या बाजूला ना औदुंबर आणि पिंपळ.
आणि या साईडला बघितलं समोर त्याच्या की औदुंबर आणि पिंपळाचे झाड असं एकत्र आल्यात.
हा, पिंपळ हा एकत्र आले दोन.
असं इकडे चमत्कारच म्हणावं लागेल.
हो.
याच्या खाली आपले गणपती बाप्पा.
हा,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ।
मंदिरात विविध अशा या मूर्त्यांचे फ्रेम लावलेले आहेत. ज्ञानेश्वर माऊली, स्वामी समर्थ स्वामी.
तर स्वामी भक्तांनो, तुम्ही अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आलात तर नक्की बागेहाळीला भेट द्या, ही छोटीशी विनंती. अतिशय सुंदर, शांत व निसर्गरम्य असे जिथे स्वामींचे पाय लागले आहेत त्या पवित्र मंदिराला आपण आवर्जून भेट द्यावी. श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या सूचना नक्की द्यायला विसरू नका. आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनच्या घंटेचा नाद नक्की करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता यावेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ।